Beed citizen live update.
Beed शहरातील बार्शी रोडवर असणाऱ्या शिवराज पान सेंटर कॉर्नर ते दीप हॉस्पिटल तसेच रिपोर्टर भवन दरम्यान झालेल्या डीपी कामामुळे नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. नाल्यांची रुंदी व लांबी कमी केल्यामुळे पहिल्याच पावसात नालीतले घाण पाणी आणि कचरा रस्त्यावर आलाय. विशेष म्हणजे तब्बल तीन कोटींच्या कामात रस्ता लेवल व सलूप न काढल्याने डीपी रोडला तलावाचं स्वरूप आलंय. नगरपालिकेच्या विशेष फंडातून हे काम करण्यात आले असून नगरपालिकेचा विकास सागरात बुडाला असल्याची चर्चा परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांमधून व्यक्त केली जाते. बीड नगरपालिकेच्या निगराणीखाली डीपी रोडचे सिमेंट, कॉन्क्रीट व नाली बांधकाम करण्यात आले आहे. सदरील काम हे जिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागील बाजू असणाऱ्या दीप रुग्णालय ते रिपोर्टर भवन दरम्यान करण्यात आले आहे. या कामासाठी तब्बल तीन कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय. अनेक अडचणींचा सामना करत हा रस्ता पूर्ण करण्यात आला असून गुत्तेदारांच्या चुकींमुळे हा रस्ता चांगला होऊनही नालीचे घाण पाणी रस्त्यावर साचत आहे. यापूर्वी या रस्त्यावर असणारी नाली पाच फुटाची व खोल ही होती. नवीन रस्ता तयार करताना पाच फुटाच्या नालीचं तीन फुटात रूपांतरण करण्यात आलंय, तर खोलीकरणही कमी करण्यात आली असून यामुळे पहिल्याच पावसात नालीतील घाण पाणी व कचरा रस्त्यावर आला असल्यानं वाहनधारकांना या रस्त्यावरून वाहन चालवताना चांगलीच कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे डीपी रोडवर दोन मोठे रुग्णालय व अनेक व्यापाऱ्यांनी आपले दुकान थाटलेले आहे. नालीतील घाण पाणी रस्त्यावर येत असल्याने व्यापाऱ्यांना व रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांनाही त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक राजकारणात वजन असणाऱ्या एका नेत्याला या कामाची देखरेखाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. फक्त फोटो सेशन करत रस्ता कसा होत आहे याकडे दुर्लक्ष केल्याने स्थानिक नागरिकांनी या नेत्याविरोधातही तीव्र संताप व्यक्त केलाय. विशेष म्हणजे शहरात कामाच्या क्वालिटीमुळे नावारूपास आलेल्या तरुण गुत्तेदाराकडे या कामाचं टेंडर देण्यात आले होते. मात्र सदरील काम करताना अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केलं असल्याचं चित्र आहे. तीन कोटीपेक्षा अधिक रुपये या कामावर खर्च करण्यात आलाय. मात्र कामाचा दर्जा व नाली बांधकाम यामुळे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होऊ नये, नागरिकांना या रस्त्यामुळे मानसिक त्रासाला त्रासाला सामोरे जावे लागत आहे. मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी नगरपालिकेच्या विकास निधीतून झालेल्या कामात रस्ता कसा सागरात बुडाला आहे हे पाहण्यासाठी एक चक्कर मारायला हवी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.